नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओचा विषय आहे अप्सरा येलो झेंडू पिकामध्ये 40-42 दिवसात पहिला तोडा आणू शकतो का, त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत, 33 दिवसाच्या प्लॉटमध्ये आपण या ठिकाणी उभे आहोत. प्रथमतः त्यांचं मी नाव जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
सुनील त्र्यंबक बर्के, नांदूर शिंगोटे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
राहणार? आपला मोबाईल नंबर?
9595165002.
95 95 16 5002.
16 5002.
आपला हा 33 दिवसाचा प्लॉट आहे, बरोबर?
बरोबर.
आज आपण दिनांक 13 मार्चला व्हिडिओ घेतोय.
हो हो.
बरेचसे शेतकरी मला कमेंट करतात की सर व्हिडिओ घेताना तारीख द्या, कदाचित तो व्हिडिओ घेतल्यानंतर 6-7 दिवसांनी युट्यूबला तो तुमच्यापर्यंत पोहोचतो, म्हणून 13 मार्च 2024 ला व्हिडिओ घेतोय. 33 दिवसाचा येलो अप्सरा झेंडूचा प्लॉट या ठिकाणी आपण बघतोय. माझ्यासोबत जे शेतकरी आहेत, याच्या अगोदर तुम्ही झेंडूची शेती केली का?
हो हो.
किती दिवसापासून करता?
3-4 वर्षापासून मी झेंडूची शेती करतो.
या वर्षी डॉक्टर किसानकडे प्लॉट रजिस्टर केल्यानंतर 33 दिवसामध्ये काय अनुभव आला?
जी हा झाडाची हाईट वाढलेली ना, अशी हाईट आमची जवळपास 3-4 तोडे झाल्यानंतर ही हाईट अशी असे. आणि जो फुटवा आहे ना झाडाचा, अतिशय एकदम व्यवस्थित फुटवा झालेला आहे.
हा
नाही हां.
हा जो फोटो आपण बघतोय जमिनीपासून, हे जमिनीपासून साधारणतः 5-6 इंचावर हे फुटवे आणि प्रत्येक फुटव्यात कळी दिसते आपल्याला.
हो हो. कळी दिसते. हो हो.
33 दिवसाचा प्लॉट आहे, पुढच्या 10 दिवसात पहिला तोडा येईल वाटतं का तुम्हाला?
पर 100% पहिला तोडा होणार पुढल्या 10 दिवसात.
होईल,
एक 100%. हे जे दिसतंय हे फुल, हे तयार होणार पुढल्या 10 दिवसामध्येच.
हो बरोबर. आता प्रत्येक याच्यामध्ये म्हणजे पेऱ्यातील अंतर असेल, हा प्रत्येक फुटवा आहे आणि याचा जसा जसा आता तुमचा पहिला तोडा होईल तसं तसं वरती झाड येईल.
तसं. हां हां.
एकंदरीत काय वाटतं तुम्हाला, म्हणजे डॉक्टर किसानचं वेळापत्रक फॉलो केल्यानंतर काय अनुभव आला तुम्हाला?
झाडाची हाईट व्यवस्थित झाली, फुटवे भरपूर फुटले त्याला, फुलं पण कळी पण जास्त लागली त्याला.
बरोबर.
म्हणजे याचा अर्थ आहे की याचं उत्पन्न जास्त निश्चितच मला जास्त भेटणार आहे.
त्याच्यासाठी खर्चामध्ये काय वाटलं तुम्हाला?
साधारणतः माझा आहे ना 30% 30-40% खर्च वाचलेला आहे.
नक्की
नाही, 100% साहेब.
मित्रांनो, आपला व्हिडिओचा विषय आहे येलो अप्सरा झेंडू पिकामध्ये 40-42 दिवसात पहिला तोडा घेत असताना उत्पादन खर्च कमी ठेवतोय. आपण या ठिकाणी फुटव्यांची संख्या बघितली, कळ्यांची संख्या आपण बघतोय 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 24 कळ्या या ठिकाणी मी मोजून तुम्हाला दाखवल्या एका झाडाला. आणि याची प्रगती आपल्याला कशी करायची, फुटव्यांची संख्या तोडा होत असताना कशी वाढवायची, त्यासाठी 30 ते 35 दिवसाच्या दरम्यान आपण काय ऍप्लिकेशन अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं पाहिजे जेणेकरून फुलांची संख्या जास्त मिळेल, फुटवे जास्त मिळतील. 30-35 दिवसाला येलो अप्सरा असेल, कलकत्ता गोंडा असेल, वेगवेगळ्या व्हरायट्या असतील झेंडूमध्ये, एकरी तुम्हाला त्या ठिकाणी 30 ते 32 34 35 दिवसाला एकरी 1 लिटर हॅपी न्यूज, 5 किलो 0 60 20 500 gram boron हे अन्नद्रव्य व्यवस्थापन केल्यानंतर 3 दिवसानंतर तुम्हाला त्या ठिकाणी फवारणी करायची. आर्या 500 मिली 0 52 34 500 ग्रॅम आणि बोरान 100 ग्रॅम.
झेंडू पिकामध्ये तुम्हाला अळीचा प्रादुर्भाव होऊ शकतो, नागाळीचा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्यासाठी झेडेलेक्स 250 मिली, आबाशिन 100 मिली, कॉम्बिफट 100 ग्रॅम. आणि ज्या वेळेस पहिला तोडा तुमचा होईल 40, 42, 45 दिवसाच्या दरम्यान पहिला तोडा झाल्यानंतर 2 दिवस गॅप दिल्यानंतर तुम्हाला जमिनीच्या माध्यमातून अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना परत एकदा झाडाची हाईट असेल, पुढच्या 10-12 दिवसात तोडा करायचा आहे, 8-10 दिवसात तोडा करायचा आहे, परत एकदा पहिल्या तोड्याच्या दुप्पट उत्पादन घ्यायचं आहे. त्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना एकरी 5 लिटर फोर स्ट्रोक, त्या फोर स्ट्रोक सोबत तुम्हाला खूप महत्वाचं अन्नद्रव्य व्यवस्थापन झेंडू पिकामध्ये मी सांगतोय. तुम्हाला साधारणतः 3 ते 4 किलो, 3 ते 4 किलो 11 36 24, 11 36 24 ही ग्रेड तुम्हाला त्या ठिकाणी घ्यायची आहे. नीट लक्षात घ्या, वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या ग्रेड मी सांगत असतो. झेंडू पिकामध्ये पहिला तोडा झाल्यानंतर 2-3 दिवसांनी एकरी 5 लिटर फोर स्ट्रोक, 5 किलो 11 36 24 आणि त्याच्यानंतर 2 दिवसाच्या गॅपने फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी करायची आहे. 11 44 11 500 ग्रॅम, डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह 500 ग्रॅम आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे 100 ग्रॅम बोरान. आणि त्याच्यानंतर 3 दिवसांनी पुढची फवारणी तुम्हाला कीटकनाशकची घेत असताना इमामेक्टिन प्रोक्लेम 100 ग्रॅम, नीम 100 मिली आणि अँट्राकॉल 400 ग्रॅम. त्याच्यानंतर 4-5 दिवस जाऊ द्या, ड्रिपच्या माध्यमातून तुम्हाला द्यायचं एकरी 1 लिटर प्लॅटिनम. त्या प्लॅटिनम सोबत तुम्हाला घ्यायचं 3 ते 4 किलो कॅल्शियम नायट्रेट आणि 500 ग्रॅम बोरान. आपल्याला नागाळा येऊ द्यायची नाही, ओला करपा, वरतून शेंडे सुकताय, फांदी मर ज्याला आपण म्हणतो तो रोग जर तुम्हाला प्रादुर्भाव त्या ठिकाणी दिसत असेल तर 200 लिटरला अल्ट्राबॅक्ट 250 मिली, रिडोमिल गोल्ड 250 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. झेंडू सारख्या पिकामध्ये उन्हाळी हंगामामध्ये लग्न सराई असते, त्याचप्रमाणे खूप वेगवेगळे फंक्शन त्या ठिकाणी असते, चांगली डिमांड असते, चांगलं मार्केट मिळतं. मग आपल्याला भरघोस उत्पादन घेण्यासाठी चांगल्या पद्धतीने काम कसं करता येईल त्या संदर्भात आजचा व्हिडिओ होता. परत एकदा साहेब तुमच्याकडे येतो. तुमचा जो 33 दिवसाचा अनुभव आहे त्या अनुभवाच्या जोरावर इतर महाराष्ट्रातील फुल शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
सर्व शेतकऱ्यांना मी हे सांगू शकतो की तुम्ही डॉक्टर किसानचं जे शेड्यूल आहे ना ते वापरा आणि तुमचाही फायदा करून घ्या आणि तुमचा खर्च पण वाचेल. त्यामुळे मी तर तुम्हाला ते सांगतो की मी डॉक्टर किसानकडे <clears throat> तुम्ही जे फवारे असतील किंवा ते औषध असतील ते त्यांच्या सल्ल्यानुसार घ्यावे असं मला वाटतं.
ह्या उत्तरावर हे जे उत्तर तुम्ही दिलं याच्यावर माझा एक शेवटचा प्रश्न असेल व्हिडिओच्या शेवटी शेवटी, का डॉक्टर किसानचंच वेळापत्रक वापरावं, का शेतकऱ्यांना तुम्ही असा सल्ला दिला?
आपण आता मार्केटमध्ये जर गेलो ना तर कोणताही दुकानदार म्हणतो तुम्ही हा स्प्रे मारा, तो स्प्रे मारा, हे औषध सोडा, ते औषध सोडा. त्याच्यामुळे ते आपले फसवणूक करतात, ते महागाचे औषध देतात आपल्याला आणि तिथे आपला खर्च जास्त होऊन जातो. आणि जर समजा आपल्याला मार्केटमध्ये जर उत्पन्न जर नाही भेटलं आणि बाजारभाव कमी असले तर तो खर्च आपल्याला पेलवत नाही. त्यामुळे डॉक्टर किसान असे शेतकऱ्यांना अशी मदत करतात की तुम्ही कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न काढा आणि कमी खर्चात जास्त उत्पन्न असल्यावर तुम्हाला भाव कमी जरी भेटला तरी पण तुमची सरासरी तिथे येते व्यवस्थित एकदम.
नक्कीच अगदी अपेक्षित उत्तर दिलं, ज्या सगळ्या शेतकरी बांधवांना आवडलं असेल, मला देखील मनापासून आवडलं. व्हिडिओचा शेवट करताना एकच सांगेल, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. नमस्कार.